नमस्कार, सायलीज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे झणझणीत अशी महाराष्ट्रीयन मिसळ. तर चला सुरुवात करूया आपली मिसळ बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. ही मटकी मी घरीच भिजवली होती. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही मटकी आपण दोन तीन पाण्याने व्यवस्थितपणे धुवून घेऊ. मटकी व्यवस्थितपणे धुवून झाली की त्यामध्ये पाणी टाकायचे, थोडीशी हळद व चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकून झाले की पातेल्यावर झाकण ठेवायचे व पंधरा वीस मिनटे मटकीला मस्त शिजवून घ्यायचे. पंधरा वीस मिनटातच आपली मटकी शिजून तयार होते. जास्त शिजवून घ्यायची गरज नाही. आता मटकी शिजून तयार झाली आहे. आपण मटकीतले पाणी एका पातेल्यामध्ये गाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊ. हे पाणी फेकून द्यायचे नाही, हे आपण मिसळमध्ये वापरणार आहोत पाणी, त्यामुळे मिसळला चव खूप छान येते. मटकी तयार आहे. आता आपण मिसळची तयारी करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी अद्रक लसूण टाकले आहे. त्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. व्यवस्थितपणे बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये दोन तीन पळी तेल टाकले. तेल जास्तच वापरायचे मिसळसाठी. त्यामध्ये दोन तमालपत्र, थोडेसे खडे मसाले टाकले आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे खडे मसाले व्यवस्थितपणे परतून झाले की त्यामध्ये आपण बारीक केलेली अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थितपणे परतून घ्यायची. दोन मीडियम आकाराचे कांद्यांची पेस्ट टाकली आहे आपण. मिक्सरला व्यवस्थितपणे बारीक करून घेतले होते कच्चे कांदे. आता कांदा व्यवस्थितपणे तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊ. यामध्ये दोन चमचे मिसळ मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली. ही मिरची पावडर तिखट नसते, कलरसाठी टाकली. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला. अर्धा चमचा धनेपूड टाकली. आता हे सर्व मसाले तेलामध्ये आपण व्यवस्थितपणे परतून घेऊ. मसाले परतून झाले की त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकली आहे. हे दोन मीडियम आकाराचे टोमॅटो होते. व्यवस्थितपणे तेलामध्ये मिक्स करून घेऊ टोमॅटोची पेस्ट. चवीनुसार मीठ टाकू व व्यवस्थितपणे पुन्हा मिक्स करून घेऊ. जेवढे आपण परतून घेऊ तेवढी मिसळला टेस्ट छान येते. तेल सुटेपर्यंत मसाले परतून झाले. आता यामध्ये आपण जी मटकी शिजवली होती ती टाकून घेऊ. मटकी टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत मसाल्यामध्ये मटकी परतून घ्यायची.
व चवीनुसार मीठ टाकायचे. व्यवस्थितपणे तेल सुटले आहे. आता आपण जे मटकीतले पाणी ठेवले होते तेच गरम करून टाकले आहे मिसळमध्ये. जर तुम्हाला ते पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे दुसरे पाणी गरम करून टाकू शकता, पण थंड पाणी टाकायचे नाही, गरमच पाणी करून टाकायचे. जर तुम्हाला बाजारात मिळते तशी मिसळ खायची असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा बेसन पीठ त्यामध्ये थोडे पाणी टाकून मिक्स करून घेऊन ते आपल्या मिसळमध्ये टाकून घ्यायचे व उकळी येऊन द्यायची मिसळला. बेसन पीठ टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकले नाही तरी देखील चालेल. आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची मिसळमध्ये. चला, आपली मिसळ तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये मिसळ टाकून घेऊ. त्या बाजूला थोडे फरसाण व थोडी मटकी ठेवली आहे. शिजलेली मटकीच आहे ही, जी आपण आधी मिसळ करताना शिजवून घेतली होती ती ती ठेवली आहे. थोडासा कांदा ठेवायचा, लिंबू ठेवायचे. आपली मिसळ मस्त तरी आली आहे व पाव पाव ठेवले आहे. आपली मिसळ अशी झणझणीत मिसळ झाली आहे. खूप छान लागते ही मिसळ. थोडेसे फरसाण टाकून घेतले आहे. फरसाणच्या ऐवजी तुम्ही शेव देखील टाकू शकता. थोडा कांदा टाकायचा, थोडे लिंबू पिळायचे व थोडी कोथिंबीर टाकून घेतली. झणझणीत अशी तरीवाली मिसळ आपली तयार झाली आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून गार्निश केले आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा ह्या पद्धतीने मिसळ व माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.